तर हे काप बघताय मस्त कुरकुरीत झालेत ना, आणि चवीला तर इतके मस्त लागतात. खास करून पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे आवर्जून खावेत. तर मस्त गरम गरम काप तयार झालेले आहेत सुरणाचे. दिसायला माशासारखे दिसतात पण हे सुरणाचे काप आहेत. मुलांचं असंच असतं, काही तिखट बिखट लागत नसतं मुलांना, फक्त आवडत नाही म्हणून जो पदार्थ आवडत नाही तो तिखट लागतो. <laughs> मनूचं तर तसंच आहे. तेल मस्त तापलंय, कापं सोडूया. आहा, तर दुसरी बाजू पण मस्त फ्राय झाली. हे बघा छान कुरकुरीत झाली. मनस्वीला फिश फ्राय म्हणून देता येईल, पण ती फार आगाऊ आहे. तिने खाल्ल्यावर ती पक्का ओळखणार की हे फिश नाही आहेत, कारण ती खूप चवीची आहे. तर परवा मनस्वीला मी सहज विचारलं, म्हणजे मी काय करते जनरली की मुलांना विचारते की आता तुम्हाला काय आज स्पेशल खायचं आहे का. तसं तर आमचं टाईम टेबलप्रमाणे सगळं चालतं. तर पार्थनी सांगितलं मला पनीरचं काहीतरी कर, आणि मनस्वीने सांगितलं आई मला फिश फ्राय खायचा आहे. आता पावसाळ्यामध्ये फिश मला नाही आवडत करायला, कारण पाहिजे तसे चांगले फिश मिळत नाहीत पावसाळ्याच्या दिवसामध्ये. पण आता पार्थची इच्छा पूर्ण केली तर मनूची पण करावीच लागणार. पण तिला मी फिश फ्राय करून दिला, पण तो फिशचा नाही तर सुरणाचा. उलट माहिती आहे का, असा फिश फ्राय किंवा असा फ्राय आपण करू शकतो की जो खरं तर पावसाळ्यामध्ये खाल्लं पाहिजे. असं सुरण जे बाहेर एकदम असं दगडासारखं असं मुळासारखं दिसतं, पण आतून इतकं सॉफ्ट असतं आणि बघायला गेलं ना तर अगदी एक 2 मिनिटामध्ये शिजतं सुद्धा बरं का, याला फार वेळ पण लागत नाही. तर तुम्हाला समजलंच आहे, आज आपण करणार आहोत मस्त कुरकुरीत असे सुरणाचे काप. म्हणजेच जसं आपण फिश फ्राय करतो तसंच अगदी सुरणाचा रवा फ्राय करणार आहोत. पटकन सुरुवात करूया. तर हे सुरण आणल्यावर इतकी माती होती, मी अख्खं सुरण आणलं होतं, कापून नव्हतं आणलं. तर मी आधी ते रात्रभर भिजायला घातलं कारण खूप माती होती. सकाळी नळाखाली धुवून ती सगळी माती काढली आणि सुरण मी 2 भाग करून घेतले. आता सुरणाचे काप पटकन शिजतात, पण कापायला जरा हे सुरण नकोसं वाटतं, त्यामुळं मी फार असं होत नाही, पण पावसाळ्यामध्ये मी आवर्जून करते 1 किंवा 2दा, कारण हे ना पचनासाठी खूप चांगलं आहे बरं का सुरण. तर हे सुरण मी स्वच्छ धुतलं, तासभर ठेवलं होतं त्यामुळे चांगलं सुकलं आहे. आता पहिल्यांदा ह्याचं हे जाडसर साल असतं ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे, जसं फणसाचं साल काढतो ना अगदी तसं. तर हे बघा, हे साल ना काढायला अगदी पटकन निघतं, फक्त ते वाटताना कडक वाटतं, पण पटकन कापलं जातं. तर हे आपण काढून घेतलं आहे, आपण हे आधी क्लिअर करूया. तर याचं साल काढलं आहे, याला पुन्हा एकदा स्वच्छ धुवू कारण थोडी थोडी माती लागली आहे ना. चला आपण आता याचे काप करूयात. तर हे बघा, मी असेच काप करते एवढे मोठे मोठे, फक्त याची जाडी आहे ना आपल्याला खूप पातळ करायची नाही, तर एवढं जाड ठेवायचं आहे. फिश कसा असतो, जितक्या जाडीचा कापलेला जातो फिशचा काप अगदी तसा साधारण 1 सेंटीमीटर जाड काप ठेवलेले आहेत. खूप पातळ केले ना तर पाहिजे तसे तळले जाणार नाहीत.
तर मी अर्धच सुरण वापरते आहे, ठेवून देते, संध्याकाळी वगैरे करेन. आणि हे आपले काप तयार झालेले आहेत, हेच भरपूर आहेत, ते बघूयात परत करता येतील. काप तयार झाले. आता हे मुरवत ठेवायला फार काही साहित्य लागत नाही बरं का, आपल्या घरामध्ये जे उपलब्ध असेल ते मसाले वापरायचे. फक्त मी ना याचं एक छोटूसं वाटण करणार आहे हिरव्या रंगाचं, ते वाटण आणि काही मसाले. तर मिक्सरच्या भांड्यात घेऊया 10-12 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं घ्यायचं 1 ते 1.5 इंच आणि मूठभर कोथिंबीर. पाणी घालायचं नाही आणि याला वाटून घेऊ. तर हे घ्या, आपलं वाटण तयार झालं. तर आपलं वाटण तर झालेलंच आहे, बाकी मसाले घालायचेच आहेत. मसाले घाला अथवा नका घालू, पण एक गोष्ट यामध्ये जरूर घालायची, ते म्हणजे लिंबू. कारण सुरण जसं आळूवडीनं खाजते तसं सुरणसुद्धा खाजतं आणि त्यामुळं याच्यामध्ये लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ किंवा कोकम जरूर घाला. बरेच जण काय करतात, कोकमाचं म्हणजे पाण्यामध्ये सुरण टाकतात, मीठ आणि कोकम घालतात आणि त्याच्यात सुरण आधी वाफवून घेतात किंवा उकळून घेतात. तुम्ही इथं असेच्या असे वापरले, फक्त त्याला लिंबाचा रस लावला तरी चालतो. आपण तसेच करूया. तर एक अर्ध लिंबू पुरेसं होईल. चला आता याला लिंबाचा रस आणि मसाले लावायचे, एका ताटामध्ये पसरवून घेऊया. मला वाटतंय याला सगळं लिंबू लावावं लागेल, तर याला लावूयात लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ. तर मला वाटतंय एक लिंबू पुरणार नाही, छोटा आहे ना लिंबू, अजून एक म्हणजे पूर्ण दुसरा भाग पण घालूया. तर लिंबाचा रस दोन्ही बाजूला लावून घेतला. आता आपलं हे वाटण लावायचं, दोन्ही बाजूंनी वाटण थोडं थोडं लावून घेऊया. तर चला लिंबाचा रस वाटण लावून घेतलंय. आता यामध्ये घालायची हळद पाव चमचा, 1 चमचा भरून मिरची पावडर घालायची किंवा आवडीप्रमाणे, मीठ घालायचे चवीपुरतं आणि थोडासा गरम मसाला घाला किंवा तुम्ही फिश फ्राय मसाला घातला तरी चालणार आहे. आता हे मसाले लावून घेऊया. आणि हे मसाले खरं तर तुम्ही वाटणासोबत मिसळून पण लावू शकता, म्हणजे वाटणामध्ये सगळे मसाले मिसळायचे आणि लावायचे, अजून काम सोपं होतं, तसंही चालेल. आणि तुम्ही म्हणता की बरेच जण विचारतात मनू एवढं तिखट खाते का, तर हे खरं तर फक्त तिखट नाही आहे, बेडगी आणि लवंगी असं मिक्स तिखट आहे, त्यामुळं खूप तिखट नाही. आणि खरं सांगू का, तिच्या आवडीचे पदार्थ असले ना ती तिखट पण खाते. मुलांचं असंच असतं, काही तिखट बिखट लागत नसतं, मुलांना फक्त आवडत नाही म्हणून जो पदार्थ आवडत नाही तो तिखट लागतो. <laughs> मनूचं तर तसंच आहे. <laughs> चला आता हे मसाले सगळे आपण याला लावून घेतलेले आहेत, याला अर्धा तास झाकून ठेवू. चला आता हे मुरत ठेवायला आपण ठेवून दिले, 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपण तळायला घेऊया. 10 मिनिट पण चालतं बरं का.
असं अर्धा तास वगैरे मुरवत ठेवण्याची गरज नाही. तर त्यासाठी मी इथं तांदळाची पिठी घेते आहे आणि लागणार आहे बारीक रवा. तर अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे, यामध्ये घालूयात थोडंसं तांदळाचं पीठ 2 चमचे, ज्याने काय ना बाइंडिंग चांगलं येतं, रवा सुटत नाही. 2 ते 3 चिमूट मीठ घालायचं आणि थोडीशी मिरची पावडर, जी पूर्णपणे ऐच्छिक आहे. हात खराब होण्याआधी सगळ्यांना आपापल्या घरी पाठवायचं. <laughs> मला ॲक्च्युली हे फील होतं बरं का, की चला आपापल्या घरी ठेवून देऊयात सगळ्यांना, कारण त्यांच्या त्यांच्या ठरलेल्या जागा असतात ना. चला आता हे मिक्स करूया. आणि बरेच जण काय म्हणतात ना, आम्ही फिश फ्राय करायचा असू दे, म्हणजे रवा फ्राय करतो ना तेव्हा, किंवा कुठलेही काप करायचे असले ना की रवा सुटतो, तर थोडंसं तांदळाचं पीठ घातलं ना, रवा थोडा सरसरीत असतो ना त्यामुळे सुटू शकतो. मग त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ घातलं ना की त्याला चांगलं बाइंडिंग येतं आणि सुटत नाही. करून बघा. तर हे बघा, आपण याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे, फ्राय करूया. तर एक काप घ्यायचा, याच्यात वरून रवा घालायचा आणि अशी दाबायचं, म्हणजे खालून पण रवा चांगला चिकटला जातो आणि वरूनही कडेलासुद्धा रवा लावून घ्यायचा. असं झटकून काढायचं म्हणजे जास्तीचा रवा निघून जाईल. छान कोट झाला ना. अशाच पद्धतीने आपण एक 2-3 काप कोट करूया. तर हे बघा, आपण हे काप रव्यामध्ये घोळून घेतलेले आहेत, थोडेसे शिल्लक ठेवले. आता हा आहे माझा बिडाचा तवा. असा पसरट तवाच घ्यायचा. गॅस चालू करूया. मला ना हे खरंच मासे असल्यासारखं वाटायला लागले, कारण सेम सेम मसाला आहे ना त्यामुळं. <laughs> आता आपण याला शालो फ्राय करणार आहे, आपल्याला काही याला डीप फ्राय करायचं नाही, त्यामुळं असा पसरट सपाट तवाच घ्यायचा, आंबोळीचा वगैरे असतो ना तसा, किंवा फ्राय पॅन घ्यायचा. त्यावर आपण घालतोय 3 टेबलस्पून तेल, जे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर आपल्याला तेल चांगलं तापून घ्यायचं बरं का, कारण जर तुम्ही तेल कमी गरम असताना जर हे फ्राय ठेवले, मग ते मासा असू दे, सुरण असू दे, नाहीतर बटाटा किंवा वांग्याचे काप असू दे, ते तेल ओढून घेणार आणि कुरकुरीत होणार नाहीत. त्यामुळे तेल अगदी छान तापून द्या. तेल मस्त तापलंय, कापं सोडूया. तर तव्यामध्ये मावतील एवढे काप तळायला सोडले. गॅस कमी ठेवायचा आणि एक बाजू 1 ते 2 मिनिटं शेकायची. सुरण वाटतं कडक पण अगदी पटकन शिजतं, त्यामुळे फार नाही, 1 मिनिटभर मंद आचेवर शिजवून घ्या. तर हे होत आले, बघूयात कसे झाले. तर हे बघा, वा मस्त झालेत ना. आता उलटून घेऊ आणि दुसरी बाजूसुद्धा शेकून घेऊ. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, झाकायचे नाहीत, झाकल्यानंतर हे मऊ पडू शकतात. आणि मी मुद्दामहून असे बघा ना, म्हणजे त्याचे काप असे छान डायमंडसारखे झालेत, बऱ्यापैकी फिशसारखे दिसतात. मनस्वीला फिश फ्राय म्हणून देता येईल, पण ती फार आगाऊ आहे, तिने खाल्ल्यावर ती पक्का ओळखणार की हे फिश नाही आहेत, कारण ती खूप चवीची आहे. बऱ्याच अशा गोष्टी मी तिच्या ऑब्झर्व केल्यात ना, तिला वासावरून पदार्थ कळतो आणि ती म्हणते आज मी हे खाणार नाही आहे, तिला कशाचा वास आला आणि तिच्या आवडीचं नसेल ना ती ओळखते. त्यामुळं कदाचित तिला तर हे फिश फ्राय हे काय पटणार नाही खाल्ल्यानंतर, असं बघून कळेल, पण खाल्ल्यावर तिला जरा डाऊटच येईल. <laughs> आता हे ना आपण दुसऱ्या बाजूने पण एक 2 मिनटं मस्त खरपूस असे भाजून घेऊया. आहा, तर दुसरी बाजू पण मस्त फ्राय झाली. हे बघा, छान कुरकुरीत झाली. एकदा फक्त तुम्हाला दाखवते की हे कसे शिजलेत. तर हे बघा, छान शिजलेले आहेत. सुरी रवली की व्यवस्थित आतपर्यंत जाते. आहा, काढून घेऊया. तो मस्त गरम गरम काप तयार झालेले आहेत सुरणाचे. दिसायला माशासारखे दिसतात पण हे सुरणाचे काप आहेत. खरं तर सुरण उपवासाला सुद्धा चालतं आणि त्यामुळे तुम्ही हे उपवासासाठी सुद्धा करू शकता बरं का. जर तुम्हाला याच्यामध्ये बाकीचं काही साहित्य न घालता फक्त असं मीठ घालून करायचं असेल तर. आता बघूयात मनूचं याच्यावर काय म्हणणं येणार आहे, तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये <laughs> नक्की सांगेन. तर आता मी पुढची बॅच पण तळून घेते. फक्त तळताना काय करायचं, तवा थोडा क्लीन करा, म्हणजे मग तो करपून खराब होणार नाही. रवा असतो ना सुटलेला थोडासा, त्यामुळं. आणि तुम्ही बघाल ना तर रवा अजिबात सुटलेला नाही आहे, मस्त काप तयार झालेले आहेत आणि छान कोट आहेत बघा. कोट झालेला रवा तसाच आहे, कारण आपण तांदळाची पिठी वापरली. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे सुरणाचे काप जरूर करून बघा आणि तुमच्या मुलांना जर फिश फ्राय खायची इच्छा झाली पण तुम्हाला करून द्यायचं नसेल तर अशा पद्धतीने करून देऊ शकता. फक्त तुमची मुलं मनस्वीसारखी <laughs> आगाऊ नसली पाहिजेत, ज्यांना चवीचं फार ज्ञान आहे बरं का. तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.